नमस्कार. <clears throat> आपण ऐकताय आणि पाहताय आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल. आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे. धाराशिव जिल्ह्यात येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकी जाहीर होण्यापूर्वी आता सर्वच पक्षांनी जुळवाजुळवीला प्रारंभ केला आहे. राज्यात महायुतीचं सरकार आहे आणि या सरकारमध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना एकनाथ शिंदे पक्ष, राष्ट्रवादी अजित पवार पक्ष या तीन प्रमुख पक्ष एकत्र आहेत. मात्र जिल्ह्यात बघायला गेलं तर भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना एकनाथ शिंदे पक्ष या दोघात तीव्र असा विरोध गेल्या 2-2.5 वर्षापासून आपण पाहत आलेलो आहोत. भाजपचे नेते, तुळजापूर विधानसभेचे आमदार, माजी राज्यमंत्री आणि मैत्र चे उपाध्यक्ष असलेले राणा जगजितसिंह पाटील यांना संपूर्ण जिल्ह्यावर आपल्या पक्षाची आणि आपल्या स्वतःची पकड असावी असं नेहमी वाटतं आणि त्यातून मग ते जिल्ह्यासाठी जेव्हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते त्यावेळेस पालकमंत्री म्हणून डॉक्टर तानाजी सावंत होते, त्यांच्याशी त्यांचं जमत नव्हतं. एकमेकांचा राणा जगजित सिंह पाटील तानाजी सावंत यांनाही पाण्यातच बघत होते आणि मग त्यांच्या क्रियेला त्यापेक्षा वेगाची अशी प्रतिक्रिया डॉक्टर तानाजी सावंत देत होते. तर आता देवेंद्र फडणवीस यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या तिसऱ्या कालावधीत यावेळी जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे असलेले परिवहन मंत्री प्रताप सरनाईक हे जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत आणि त्यांची पालकमंत्रीपदी नियुक्ती झाल्यापासनं राणा पाटील आणि त्यांचं सख्य तसं दिसून आलेलं नाही. <clears throat> एकमेकावर कुरघोडी करण्याचं राजकारण या दोन सत्तेत असलेल्या दोन पक्षात सुरू असलेलं दिसून येत आहे. आता धाराशिव शहरातील <clears throat> रस्त्याच्या कामाला कामाचा जो घोळ सुरू आहे, गेली 2 वर्ष होत आली, हे काम सुरूच होऊ शकलेलं नाही. यातली मंजूर असलेली काही कामं झाली पण आहेत, पण तरीही <clears throat> याकडं समजा हे कामाच्या साठी पालकमंत्र्यांनी पुढाकार घेतला तर दुसरीकडून भाजपच्या जे आता जिल्ह्याचे प्रमुख म्हणून मानले जातात त्या राणा जगजितसिंह पाटील हे याला खोडा घालतात, असंच आम जनतेनं पाहिलेलं आहे. परवाही 140 कोटीची जी निविदा पूर्वी ही होती ती 15% अभाव दरानं गेलेली होती आणि ती <clears throat> जे सरकारनं गाईडलाईन्स दिले आहेत त्यात बसत नव्हतं. त्यामुळं काम सुरू करणं कोणालाच म्हणजे त्यासाठी कोणी धजावत नव्हतं. त्यामुळं मग नंतर त्या संबंधित गुत्तेदाराशी पालकमंत्री असो, नगरविकास मंत्री असो की आमदार राणा जगजितसिंह पाटील असो, त्यांच्या चर्चा झाल्या आणि त्यातून मार्ग निघाला. आणि 2023च्या वेळी जो शासनाचा DSR rate होता त्याप्रमाणे काम करण्यास गुत्तेदारानं राजी दर्शवली आणि मग 140 पैकी 117 कोटीचे कामाचे लवकरच कार्यारंभ आदेश देण्यात येत असल्याचं राणा जगजितसिंह पाटील यांनी अगदी जाहीरपणे पण सांगितलं, पत्रकार परिषद घेऊन पण सांगितलं. शहरात जागोजागी त्याचे होर्डिंग पण लागले. मात्र 2च दिवसात या 117 कोटी रुपयाच्या कार्यारंभ आदेशासाठी नगरविकास मंत्रालयानं स्थगिती दिली आणि परत एकदा आरोपाच्या एकमेकावर फैरी झडू लागल्या. <clears throat> यातच गेल्या 2-3 दिवसापूर्वी शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे <clears throat> जिल्हा प्रमुख सूरज साळुंके, संपर्क प्रमुख सुधीर अण्णा पाटील आणि शहर प्रमुख यांनी पत्रकार परिषद घेऊन या कामावर आरोप तर केलेच, त्याचबरोबर या कामात जवळपास 2 ते 3 कोटी रुपयाचं लेनदेन झाल्याचा आरोपही केला आहे. आणि आज शिवसेनेचे हे पदाधिकारी मुंबईत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांना निवेदन देणार आहे. यामुळं आता ह्या महायुतीत आगामी येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य मतदार संस्थाच्या निवडणुकीत एकोपा राहतो की नाही इथपर्यंत शंका येण्या लोक घेऊ लागले आहेत. मात्र त्यातच गेल्या 2-3 दिवसात एक वेगळेच दोन वेगळ्या घटना घडल्या आहेत. एक परांड्यातील <clears throat> भाजपचे तसे पाहिले तर आता ज्येष्ठ नेते सुजितसिंह ठाकूर यांच्या घरी परांडा भूम वाशीचे माजी आमदार आणि सध्या राष्ट्रवादी अजित पवार पक्षात असलेले राहुल मोटे आणि त्यांच्यासोबत तिसरे माजी आमदार कैलासवासी ज्ञानेश्वर पाटील यांचे पण चिरंजीव रणजित यांनी सुजितसिंह ठाकूर यांची भेट घेतली. ही भेट राजकीय होती की <clears throat> व सहज दिवाळीनिमित्त झालेली भेट होती यावर उलटसुलट चर्चा झाल्या, पण ही भेट नक्कीच आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसंदर्भातच होती हे नक्की. त्या परांडा भूम वाशी विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार माजी मंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांचं आणि राहुल मोटे यांचं विळ्या भोपळ्याचं नातं आहे. सुजितसिंह ठाकूर आणि तानाजी पवार यांचंही हाय हॅलो इथपर्यंतच त्यांची ही आहे. त्यामुळं ह्या तिघा रणजित पाटील, माजी आमदार राहुल मोटे आणि माजी आमदार सुजितसिंह ठाकूर यांचं एखादी वेळी या विधानसभा क्षेत्रात तिघांनी एकत्र येऊन नवी आघाडी करायचं ठरलं असावं किंवा त्यातले त्यात परांडा नगर परिषदेसाठी या तिघांनी एकत्र लढून डॉक्टर तानाजी सावंत यांच्या उमेदवाराला पराभूत करण्याचं त्यांचं ठरलेलं असावं. हे इकडं हे असं असतानाच काल पुण्यात डॉक्टर तानाजी सावंत यांच्या कात्रज येथील कार्यालयात जाऊन भाजपचे जिल्हा अध्यक्ष, सोलापूर जनता सहकारी बँकेचे संचालक सिद्धिविनायक परिवाराचे सर्वे सर्वा दत्ताभाऊ कुलकर्णी, त्यांच्याबरोबर भाजप प्रदेश सदस्य आणि माजी भाजप जिल्हाध्यक्ष नितीन काळे, माजी जिल्हाध्यक्ष संताजी चालुक्य या तिघांनी डॉक्टर तानाजी सावंत यांची भेट घेतली. ही भेट का झाली असावी? तर कुठल्याच पक्षाला आपल्या पक्षाचा पराभव व्हावा हे वाटणार नाही. भाजपला परत आपली सत्ता जिल्हा परिषदेत आणायची आहे आणि त्यासाठी मग त्यांनी तानाजी सावंत यांची भेट घेतली असावी आणि नवीन जुगाड म्हणण्यापेक्षा ताणलेलं आणि तुटत चाललेलं नातं परत जुळविण्यासाठी त्यांनी हा जुगाड सुरू केलेला असावा असंच दिसते. आता ही निवडणूक सहजासहजी एकत्र येऊन लढायची का एकमेकावर दबाव आणत जागाबाबत वाटाघाटी करायच्या, हे आता येत्या काही दिवसात ठरणार आहे. तिकडं महाविकास आघाडीतील प्रमुख पक्ष असलेला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची जी परवा खासदार ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर यांच्या संपर्क कार्यालयात बैठक झाली, त्यात महाविकास आघाडी मिळून एकत्र निवडणूक लढवण्याचा त्यांचा जवळपास कल आहे. तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष अद्याप तसंच शांतच आहे, पण महाविकास आघाडी म्हणूनच निवडणूक लढवावी असं त्यांचं म्हणणं आहे. तर काँग्रेसनं बैठका सुरू केल्या आहेत आणि काँग्रेस पण महाविकास आघाडी म्हणूनच निवडणूक लढवेल असंच दिसतंय. बघूया आता, कदाचित ह्या शनिवारपर्यंत नगर परिषद निवडणुकीची कार्यक्रम जाहीर होण्याची शक्यता आहे आणि आचारसंहिताही सुरू होईल आणि त्यानंतर मग घडामोडींना वेग येईल.
दिवाळी ऑफर, 3 वर्षासाठी फिक्स डिपॉझिटसाठी 10% व्याजदर. ही संधी केवळ दिवाळी पाडव्यापर्यंत मर्यादित. जनहित पतसंस्थेत ठेव म्हणजे सुरक्षित ठेव. 21 वर्षापासून विश्वासपात्र असणारी एकमेव पतसंस्था. आपला पैसा आपल्याच गावात, इतरत्र कुठेही गुंतवणूक नाही. गावातला पैसा गावातच ठेवा आणि गावातल्या उद्योगधंद्याला वाढवा. ठेवीला विमा संरक्षण असणारी एकमेव पतसंस्था. 21 वर्षांपासून सतत ऑडिट वर्ग अ संस्थेचे मालतारण व्यवस्थेसाठी सोलार कोल्ड स्टोरेज व गोडवण बांधणीसाठी जागेची खरेदी झाली असून एक वर्षातच बांधकाम पूर्ण करून योजना कार्यान्वित करण्याचा संकल्प.
तरुण वयात असूनच सामाजिक कार्यात आणि विविध ह्याच्यात सक्रिय असणारे संजय पाटील दुधगावकर यांनी काही एका महिन्यापूर्वी शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत आपण पायात चप्पल किंवा बूट घालणार नाही असा प्रण केला होता आणि त्यांनी त्याची अंमलबजावणी सुरू केली. <clears throat> गेल्या महिन्यातील 3 तारखेला त्यांनी पायात चप्पल किंवा बूट घालणं सोडून दिलं आणि ते अनवाणी फिरू लागले आहे. त्यांचं अनवाणी फिरण्याचं त्यांनी व्रत सुरू केलं आहे, त्याला काल 1 महिना झाला आहे. इकडं शेतकरी कर्जमाफीसाठी <clears throat> सरकार आत्ताच काही निर्णय घेईल असं त्यांनी जो परवा बच्चू कडू यांच्या महाएल्गार आंदोलनाला रोखण्यासाठी जी तारीख दिली आहे ती जून 2026ची तारीख दिलेली आहे. त्यामुळं कर्जमाफीचा निर्णय जूनच्या आसपास होईल हे निश्चित. त्यामुळं बिचाऱ्या संजय पाटील दुधगावकर यांना शेतकऱ्याची कर्जमाफी निर्णय शासन घेत नाही तोपर्यंत अनवाणीच त्यांना फिरावं लागतं की काय अशी चिन्ह आहे. त्यांनी त्यांची स्वतःच्या आरोग्याची पण काळजी घ्यावी, तसंच शेतकऱ्यांची ते काळजी घेत असतात. सतत शेतकऱ्यांसाठी आंदोलनं, निवेदनं, धरणं हे कार्यक्रम ते घेत असतात. असो, आज आपण इथंच थांबूया. तुम्ही आपले अण्णा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.